सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला नोबल उर्दू प्रायमरी स्कूल देऊळघाट येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात सर्वप्रथम ऑल इंडिया मल्हार नव युवक सेना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नंदुभाऊ लवंगे व विजूभाऊ शेजोळ यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. या कार्यक्रमात शाळा समितीचे सचिव उरुज शहेजाद शिरानी, समितीचे सदस्य सारीम शहेजाद शिरानी व शाळेचे सर्व शिक्षक हजर होते. जयंतीनिमित्त नोबल शाळेचे विद्यार्थिनी कुमारी जिकरा सहल सई शाहिद, कुमारी कशिश फिरदोस आरिफ खान, कुमारी सदफ फातेमा शफाअत यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर व त्यांची शिकवणीवर संभाषण दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नोबल उर्दू शाळेचे मुख्याध्यापक श्री नईम खान अलीम खान सर यांनी केले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.